कमीत कमी मेहनतीत आज आपण मोड आलेले मटकी आणि गव्हाच्या पिठापासून मस्त असा पौष्टिक नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी व्हेजिटेबल चॉपर घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक मध्यम आकाराची सिमला मिरची तुकडे करून घेतलेले आहेत, अर्धा गाजर घेतलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा असे तुकडे करून घेतलेले आहेत. यानंतर ह्यामध्ये 2 हिरवी मिरची घेतली आहेत, एक तिखट आहे एक कमी तिखट आहे, 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि ह्याला आपल्याला व्हेजिटेबल चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे मिक्सरला पण करून घेऊ शकता, मात्र लक्षात ठेवायचं आहे की ह्याची पेस्ट करायची नाही आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे बारीक असं कापून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया. यानंतर 1 कप मी मोड आलेले मटकी घेतलेली आहे. ही मटकी देखील आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर ह्या चॉपरमध्येच घालून मी ही मटकी जी आहे ती बारीक करून घेते. तर इथे बघा, ही मटकी जी आहे ती यापेक्षाही तुम्ही बारीक थोडीशी केली तरी पण चालेल, मात्र एकदम त्याची पेस्ट करू नका. आता ही जी मटकी आहे ती देखील आपण ह्या ज्या भाज्या आहेत त्यामध्येच काढून घेऊया. यानंतर यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर धणा पावडर घेतलेली आहे 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, हळद घेतलेली आहे 1/4 चमचा, लाल तिखट घेतलेला आहे अर्धा चमचा. लाल तिखट इथे तुम्ही कमी करून घेऊ शकता. अर्धा चमचा इथे गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर 2 चमचे इथे मी बेसन घेतलेलं आहे बाइंडिंगसाठी आणि अर्धा कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ जे आहे ते तुम्ही आवश्यकतेनुसार यामध्ये वापरू शकता, मात्र इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते पुरेसं आहे. यानंतर थोडं थोडं पाणी घालून ह्याचं घट्टसर मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे आणि हे मिश्रण जे आहे ते आपण तयार करून घेतलेलं आहे. जास्त पातळ हे मिश्रण तयार करायचं नाही आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. इथे मी घेतलेला आहे लोखंडी तवा, त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे आणि तेल इथे मी पसरवून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचा नाश्ता तयार करणार आहोत. तर हे पीठ जे आहे किंवा मिश्रण जे आहे ते एकदा ढवळवून घ्यायचं, चांगलं एकत्र करून घ्यायचं. 2 चमचे मिश्रण मी इथे घेतलेलं आहे आणि याला चमच्याच्या साहाय्याने असं पसरवायचं आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा. त्यानंतर गॅसची आच जी आहे ती बारीक करायची आहे, कारण मंद आचेवरच आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
मटकी जी आपण ह्यामध्ये घातलेली आहे ती शिजली पाहिजे. व्यवस्थित ह्याला गोल आकार द्यायचा आहे चमच्यानेच आणि यानंतर ह्यावर झाकण ठेवून आपल्याला हे व्यवस्थित मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. हा नाश्ता तुम्ही मुलांना डब्यासाठी पण देऊ शकता. मुलं पोळी भाजी बिलकुल खात नाहीत, त्यामुळे मुलांना अशा प्रकारचा मस्त असा पौष्टिक नाश्ता तुम्ही झटपट बनवून देऊ शकता. असा नाश्ता दिला तर मुलं आवडीने हा नाश्ता खातील आणि पूर्ण डब्बा संपवून येतील, इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. मंद आचेवर आपण ह्याला व्यवस्थित झाकण ठेवून शिजवून घेतलेला आहे. वरची बाजू चांगली कोरडी झाली पाहिजे. त्यानंतर वरून मी तेल घातलेलं आहे आणि यानंतरच मस्त आपल्याला हे उलट करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अगदी कमी तेलाचा झटपट होणारा पौष्टिक असा नाश्ता आज आपण इथे तयार केलेला आहे. चला तर मग अशाच पद्धतीने मी सर्व नाश्ता हा बनवून तयार करणार आहे. आता इथे बघा, मी दोन्ही बाजूने मस्त असं खरपूस ह्याला भाजून घेतलेला आहे. आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती सुंदर हा नाश्ता तयार झालेला आहे. अगदी झटपट आणि तितकाच पौष्टिक नाश्ता आहे. चला तर मग याच पद्धतीने सगळा नाश्ता मी तयार करून घेणार आहे. घेतलेल्या साहित्यापासून 4 पोळे आपण या पद्धतीचे तयार करून घेऊ शकतो. याला तुम्ही पोळा म्हणू शकता, चिला म्हणू शकता. तर याच पद्धतीने मी संपूर्ण नाश्ता आता तयार करून घेणार आहे. मंद आचेवर मस्त ह्याला शेकून घ्यायचं, म्हणजे मटकी जी आहे ती सुद्धा व्यवस्थित शिजली गेली पाहिजे आणि ही मटकी जी आहे ती व्यवस्थित शिजली जाते, बिलकुल कच्ची राहत नाही. आता हा नाश्ता आपला तयार झालेला आहे. बघा मुलं आहेत लगेचच हा नाश्ता संपवतील, इतका मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. आता मी हा तोडून दाखवते. बघा अगदी मस्त हा नाश्ता तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि इथे मटकी बघा व्यवस्थित शिजली गेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद. Bye bye.